नुसता आयुष्यात पैसा असून फायद्याचा नाही, पैसा असून फायद्याचा नाही, कारण माणूस जर योग्य असेल तर पैसासुद्धा चुकतो, लक्षात ठेवा. कारण माणसाच्या मनात इतरांबद्दल प्रेम, आदर, मान सन्मान, नम्रता, आपुलकी या गोष्टी जर असतील ना तर त्याच्यासमोर पैसा कवडी मोल आहे. खरंच की जगात कितीतरी उदाहरणं आहेत अशी जे पैशानं कमी विचारानं श्रीमंत आहेत होती. आज त्यांचं नाव आपण महान व्यक्ती म्हणून घेतो. आपण त्यांची बरोबरी नाही करू शकत, खरंच नाही बरोबर करू शकत त्यांच्या विचारांची, त्यांच्या कार्याची. पण त्यांच्या इतकं एक कण थोडंसं काहीतरी त्यांच्यासारखं बनण्याचा प्रयत्न करायचा, मग बघा दुनिया स्वतःहून तुम्हाला सलाम ठोकेल. हा शब्द आहे आपला.